मंडळी, पहिल्या टप्प्यातील निवडणुकांसाठी फॉर्म भरायची तारीख उलटून गेली तरी अजूनही महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या उमेदवारीचा तिढा सुटलेला नाहीये. बारामती, कोल्हापूर, सातारा, माढा, नाशिक यांसारख्या हॉट लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून वातावरण तंग झालंय. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रातल्या madha loksabha मतदारसंघात सध्या हालचालींना भयानक वेग आलाय. भाजपनं जेव्हा महाराष्ट्रातल्या 20 जागांवर उमेदवारी घोषित केली तेव्हा माढ्यात विद्यमान खासदार ranjitsinh nimbalkar यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण त्यानंतर भाजपच्याच मोहिते पाटील गटानं निंबाळकरांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला होता. तेव्हापासून माढ्यात उमेदवार बदलाच्या चर्चांना उधाण आलं होतं. धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी देण्यात यावी यासाठी त्यांच्या समर्थकांनी मागणी लावून धरली होती, पण भाजपकडून काही हालचाली करण्यात आल्या नाहीत. त्यानंतर मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावरून निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्ते आक्रमक झाले. माढ्यात बॅनरबाजीही झाली, पण मोहिते पाटील वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहिले. पण आता फायनली मोहिते पाटील शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. लवकरच विजयसिंह मोहिते पाटील, dhairyashil mohite patil आणि जयसिंह मोहिते पाटील हे शरद पवार यांची गाठ घेणार आहेत. त्यामुळं माढ्यात लोकांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार प्लस मोहिते पाटील हे समीकरण पाहायला मिळणार आहे, अशा चर्चा रंगू लागल्यात. दरम्यान शरद पवार यांनी डाव साधला, भाजपला शह दिला, म्हणजे जानकर दाखवले आणि मोहिते पाटील घेतले असं स्टेटस आता माढ्यात फिरू लागलंय. पण मोहिते पाटील खरंच शरद पवार गटात जातील का? भाजप त्यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी होईल का? जशी बारामतीमध्ये विजयबापू शिवतारे आणि अजितदादांचं मनोमिलन झालं, तसंच माढ्यात निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यातली नाराजी दूर होईल का? नेमकं काय सुरू आहे माढ्यात, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, माढ्यात रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला भाजप आणि अजितदादा गटाच्या नेत्यांचा विरोध पाहायला मिळाला होता. निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटील गट एकवटल्याचं पाहायला मिळालं होतं. मध्यंतरी शरद पवार सोलापूर दौऱ्यावर आले होते तेव्हा त्यांनी माढ्यात जाऊन विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. खरं तर तेव्हापासूनच dhairyashil mohite patil पुन्हा एकदा शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा होत्या. त्यावर आता जवळपास शिक्कामोर्तब झालं असून येत्या 4 दिवसात मोहिते पाटील यांचा शरद पवार गटात प्रवेश होणार आहे असं खुद्द जयसिंह मोहिते पाटील यांनी संकेत दिलेत. विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबीय हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असून धैर्यशील मोहिते पाटील पवारांच्या पक्षाकडून निवडणूक लढल्याची शक्यता आहे.
मोहिते पाटील उद्या शरद पवारांची भेट घेणार आहेत. जयसिंह मोहिते पाटील यांनी त्याबद्दल बोलताना सांगितलं की आम्ही मतदारसंघ चाचपणी करून भाजप सोडण्याचा निर्णय घेतला. भाजप वरिष्ठ नेत्यांना समजलं पाहिजे की खरी ताकद कुठं आहे. भाजपच्या 28 पेक्षा अधिक जागा निवडून येणार नाहीत. सध्या भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे, पण भाजपमधून बाहेर पडण्याची सुरुवात आम्ही करतोय. येत्या 4 दिवसात राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश होईल. माढा, सोलापूर, बारामती मतदारसंघात आमच्या निर्णयाचा परिणाम दिसेल, असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलंय. खरं तर काही दिवसापूर्वी भाजपकडून मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांना अकलूज इथं पाठवलं होतं. त्यावेळी त्यांनी सुमारे 2 तास बंद दाराआड मोहिते पाटील यांच्याशी चर्चा केली होती. मात्र सकारात्मक तोडगा निघाला नव्हता. दरम्यान त्यावेळी आक्रमक झालेल्या मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा रोष पाहून गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांची नाराजी भाजपला परवडणार नाही असं मोठं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यानंतर भाजप माढ्यात उमेदवार बदलणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र त्यात कोणताही बदल झालेला नाही. माढ्यातून dhairyashil mohite patil यांना उमेदवारी नाकारली गेली. परिणामी आता पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि माढा या लोकसभा मतदारसंघांमध्ये ताकद राखून असलेले मोहिते पाटील हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. खरं तर मध्यंतरी पवारांनी रासपचे महादेव जानकर आमच्यासोबत आले तर आम्ही त्यांना माढ्याची जागा देऊ असं वक्तव्य केलं होतं. पण त्यामागं पवारांचा दुसरा डाव होता. जानकरांना फ्रंटलाईन करून पवार मोहिते पाटलांशी अंतर्गतरित्या सलगी साधत होते. दरम्यान सध्या जानकर महायुतीतच राहणार हे जवळपास फिक्स आहे. पण त्यांच्या आडून पवारांनी त्यांना हवा असलेला भाजपचा पॉवरफुल नेता फोडलाय अशा चर्चा माढ्यात रंगल्यात. कालच शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी बुधवारी पुण्यात dhairyashil mohite patil यांची भेट घेतली होती. त्यानंतर मोहिते पाटील घराण्याच्या सदस्यांकडून तुतारी हाती घेण्याची भाषा सुरू झाली होती. एकीकडे त्या घडामोडींची चर्चा सुरू असतानाच बुधवारी संध्याकाळी पुण्यातल्या एका लग्न समारंभात शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचीही भेट झाली. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये थोडीफार चर्चाही झाली. त्यामुळे मोहिते पाटील पुन्हा शरद पवार यांना साथ देणार या दाव्याला आणखीनच बळकटी मिळाली. येत्या 3-4 दिवसांमध्ये शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची बैठक होणार आहे. परंतु मोहिते पाटील यांचा शरद पवार गटातील नियोजित पक्षप्रवेश लांबणीवर पडल्याची चर्चा आहे. त्यामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. शरद पवारांची भेट घेतल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील लग्न समारंभातून बाहेर पडल्यानंतर प्रसारमाध्यमांनी त्यांना गराडा घातला. पत्रकारांनी त्यांच्यावर अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. मात्र विजयसिंह मोहिते पाटील यांनी बहुतांश प्रश्नांवर मौनच बाळगलं. धैर्यशील मोहितेंना उमेदवारी दिली नाही म्हणून तुमची नाराजी आहे का, असा एक प्रश्न त्यांना विचारण्यात आला.
त्यावर विजयसिंह मोहिते यांनी होकारदर्शक मान हलवली. मात्र मोहिते पाटलांचं अजून काही ठरलेलं नाही असंही ते म्हणाले. दरम्यान आज जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्येच राहणार आहेत. बाकी सर्व मोहिते पाटील परिवार पुन्हा Sharad Pawar यांच्याकडे परत जाणार आहे. पण खरंच असं घडलं तर खासदार ranjitsinh nimbalkar विरुद्ध dhairyashil mohite patil यांच्यात तुल्यबळ लढत होणार असल्याचा दावा राजकीय विश्लेषक करतात. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी रणजितसिंह निंबाळकरांना माळशिरस तालुक्यातून 1 लाखाहून अधिक मताधिक्य दिलं होतं. त्यामुळे त्या मतदारसंघात मोहिते पाटील यांची देखील चांगलीच ताकद आहे. तर दुसरीकडे ranjitsinh nimbalkar यांच्या मागं माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला, माण खटाव या तालुक्याचे आमदार आहेत. आता आपण dhairyashil mohite patil यांनी Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवली तर माढ्यात चित्र कसं पालटू शकतं याचा थोडक्यात आढावा घेऊयात. सगळ्यात पहिला लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे मोहिते पाटील घराण्याचा आणि शरद पवारांचे असलेले जुने संबंध. मंडळी, madha loksabha मतदारसंघात 2009ची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी लढवली होती. त्यांनी 3 लाखाहून अधिक मताधिक्य घेत भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांचा तिथं पराभव केला होता. त्यामुळे शरद पवारांची या मतदारसंघात चांगली पकड आहे हे दिसून येत आहे. पण त्यानंतर 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत विजयसिंह मोहिते पाटील यांनी विजय मिळवला होता. 25,000 मताच्या फरकानं विजयसिंह मोहिते पाटील हे तेव्हा निवडून आले होते. तेव्हा madha loksabha हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जायचा आणि तेव्हा Sharad Pawar आणि मोहिते पाटील घराण्याचे संबंधही चांगले होते. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी madha मतदारसंघातलं वातावरण बदललं आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी मोहिते पाटील यांच्या विरोधात त्यांच्याच मतदारसंघात ताकद उभी करत असल्याचं त्यांना आढळून आलं होतं आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या तिकिटासाठी इथं राष्ट्रवादीनं नकार दिला होता. पण रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे मात्र त्या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. 2019च्या निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपचे उमेदवार ranjitsinh nimbalkar यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. जवळपास 1 लाखाचं लीड त्यांनी एकट्या माळशिरस मतदारसंघातून त्यांना मिळवून दिलं. त्या निवडणुकीत निंबाळकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभे असलेल्या उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. त्यानंतर दुसरा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फ्रंटलाईन करून मोहिते पाटलांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांचे समर्थक नाराज आहेत. त्याचा तोटा रणजितसिंह निंबाळकर यांना येत्या निवडणुकीत होऊ शकतो.
पुढं तिसरा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे मोहिते पाटलांनी रामराजे यांच्यासोबत घेतलेली भेट. मंडळी, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माढा दौऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी रामराजे निंबाळकर यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. खरं तर रामराजे निंबाळकर हे अजितदादा गटाकडून त्यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर यांना माढ्याची उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही होते, आजही आहेत. रामराजे आणि विद्यमान खासदार ranjitsinh nimbalkar यांच्यातले वाद देखील सर्वश्रुत आहेत. दरम्यान खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या अंतर्गत वादाच्या पार्श्वभूमीवर रामराजे आणि मोहिते पाटील यांची भेट चर्चेचा विषय ठरली होती. एकूणच त्या भेटीमागे मोहिते पाटलांचं माढा लोकसभेसाठी बेरजेचं गणित सुरू असल्याची चर्चा होती. रामराजेंनी माढ्यात मोहिते पाटलांना ताकद पुरवली तरी विद्यमान खासदारांना यंदाची निवडणूक जड जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. एकूणच या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे dhairyashil mohite patil हे Sharad Pawar गटातून निवडणूक लढले तर रणजितसिंह निंबाळकरांसाठी ती धोक्याची घंटा ठरू शकते असे अंदाज बांधले जातात. त्यासोबतच आमचं ठरलंय dhairyashil mohite patil हेच माढ्याचे भावी खासदार अशा आशयाच्या पोस्ट मोहिते पाटील समर्थकांकडून आता समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात प्रसारित केल्या जातात. त्यामुळे 2009 साली राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी आणि 2014 साली विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीकडून प्रतिनिधित्व केलेला madha loksabha मतदारसंघ धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपानं पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या ताब्यात येणार का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काळातच मिळेल. पण सध्याच्या परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील माढा येथील आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, सांगोल्याचे शिंदे सेनेचे आमदार शहाजी बापू पाटील आणि मान खटावचे भाजप आमदार जयकुमार गोरे हे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्याच बाजूने उभा असल्याचं चित्र आहे. तसंच आपल्या पहिल्या टर्ममध्ये खासदार ranjitsinh nimbalkar यांनी madha loksabha मतदारसंघातील बहुतांश तालुक्यातील पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावल्यानं मतदारसंघात काही ठिकाणी निंबाळकर यांचा बोलबाला असल्याच्याही चर्चा आहेत. पण मोहिते पाटील घराण्याची माढ्यातली ताकद पाहता लढाई चुरशीची आणि अधिक गुंतागुंतीची होण्याची चिन्ह आहेत. कारण नाईक निंबाळकर घराणं आणि मोहिते पाटील घराणं ही या मतदारसंघातली गणितं फिरवणारी घराणं आहेत. त्यात जर आणखी शरद पवारांची एंट्री झाली तर त्यांना मानणारा मोठा वर्ग हा या madha loksabha मतदारसंघात आहे. कारण 2009 साली खुद्द शरद पवारांनी या मतदारसंघात निवडणूक लढवली होती. मोठ्या फरकानं शरद पवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यामुळे या मतदारसंघात पवारांचे मोठं नेटवर्क आहे. अर्थात मोहिते पाटील प्लस Sharad Pawar फॅक्टर एकत्र आला तर रणजितसिंह निंबाळकरांना इथं ते जड जाऊ शकतं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, dhairyashil mohite patil Sharad Pawar गटातून माढ्यात उभे राहतील का आणि तिथून ते निवडून येऊ शकतात का?
Dhairyashil Mohite Patil की रणजितसिंह नाईक निंबाळकर, माढ्यात ताकद कुणाची जास्त आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.